dodkyachi bhaji न खाणारे सुद्धा अगदी मागून मागून खातील अशा पद्धतीने आज आपण अगदी आगळी वेगळी मस्त दोडक्याची चमचमीत अशी नवीन रेसिपी पाहणार आहोत, जी याआधी तुम्ही कधीही बनवली नसेल. एकदा नक्की या पद्धतीने बनवून पहा. त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी 2 कोवळी दोडकी घेतलेली आहे. दोडकी स्वच्छ आपल्याला 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोडक्याच्या साईडचे जे देठ आहेत ते इथे मी काढून टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने आता आपण पिलरच्या मदतीने दोडक्याच्या ज्या शिरा असतात वरती आलेल्या त्या सर्व शिरा आपल्याला हलक्याशा काढून टाकायच्या आहेत. तर हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी झटपट आणि साधी सोपी ही रेसिपी आहे. बऱ्याच जणांना दोडकं खायला आवडत नाही, पण ह्या पद्धतीने कधीतरी वेगळं हे दोडकं नक्की ट्राय करून बघा. खूपच चविष्ट आणि टेस्टी ही रेसिपी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व दोडक्याच्या ह्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. एका ताटामध्ये हे दोडके ठेवून घेते. त्यानंतर इथे मी आता जाड किसणी घेतलेली आहे. किसणीने आता आपण हे दोडके किसून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही जाड बारीक कुठलीही किसणी इथे वापरू शकता. त्यानंतर किसणीने अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व दोडके किसून घ्यायचे आहे. आपल्याला याचा किस तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी एक दोडकं मस्त असं किसून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचा किस इथे आपल्याला मिळतो. तर सर्व दोडके आपल्याला अशाच पद्धतीने किसणीने किसून घ्यायचे आहे आणि सर्व किस इथे मी तयार करून घेते. तर घेतलेली सर्व दोडकी इथे मी किसणीने किसून घेतलेली आहे. अशा पद्धतीने इथे हा किस तयार झालेला आहे. आता आपल्याला थोडासा हा किस घ्यायचा आहे आणि हातावर दाबून यातलं जे काही थोडं पाणी असेल ते अशा पद्धतीने काढून टाकायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आपण जेव्हा dodkyacha kis तयार करू तेव्हा तो जास्त ओलसर होणार नाही, त्यामुळे आपल्याला ही स्टेप करणं फार गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हातावर थोडंसं दाबून यातलं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. खूपसुद्धा जास्त ड्राय हे किस करायचा नाही आहे. हलकं हलकं मी यातलं जे पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. तर इथे आपला dodkyacha kis तयार आहे. आता आपण पुढची कृती पाहू. त्यासाठी इथे गॅसवर कढाईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहेत किंवा लसूण तुम्ही ठेचूनसुद्धा यामध्ये घातला तरीही चालेल. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि 7 ते 8 इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हलकंसं याला तेलामध्ये परतवून घेणार आहोत. लसूण कढीपत्ता छान असं परतवून झालं की त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक असे इथे मी चिरून घेतलेले आहेत. ते देखील आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत छान असे परतवून घ्यायचे आहे. कांदा थोडासा इथे आपल्याला जास्तच वापरायचा आहे, 2 किंवा 3 कांदे तुम्ही इथे वापरू शकता आणि कांदा आपल्याला एकदम बारीक असा चिरूनच मग इथे वापरायचा आहे. चला तर मग हा कांदा तेलामध्ये परतवून घेऊ. तर कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी घातलेला आहे 1.5 चमचे घरगुती लाल तिखट आणि पाव चमचा यामध्ये हळद घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता, पण थोडंसं तिखट असेल तर हा जो किस आहे दोडक्याचा तो खायला अजून छान चविष्ट लागतो. मसाला अगदी कांद्यामध्ये व्यवस्थित असा परतवून घेतल्यानंतर आपण जो dodkyacha kis तयार करून घेतला होता तो सर्व किस यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे.
किस आपला अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे इथे अशा पद्धतीने. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हा dodkyacha किस बनवू शकता किंवा वरण भात केला असेल त्यासोबत काही सुकी भाजी बनवायची असेल तर अशा वेळी सुद्धा हा dodkyacha किस बनवू शकता. चवीला अगदी भन्नाट लागतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. जी लोकं दोडकं खात नसतील ती सुद्धा अगदी आवडीने खातील. छान मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचे आहे आणि 1 ते 2 वाफ याला काढून घेऊ. अगदी मंद आचेवर याला छान व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. मध्ये 1 ते 2 वेळेस मी चमच्याने मिक्स करून घेतलेलं होतं आणि पुन्हा झाकण ठेवून छान दोडकं व्यवस्थित असं शिजेपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे मस्त चटपटीत आणि टेस्टी असा आपला हा dodkyacha किस बनवून झालेला आहे. मस्त गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही हा खाऊ शकता. एकदा नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.